दोन चिमुकल्या अभयांवर अक्षय शिंदे नावाच्या नराधमानं अत्याचार केला. त्याला आता पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. त्याच्या विरोधात गुन्हाही दाखल झालाय. म्हणूनच पोलिसांनी दाखल केलेल्या या गुन्ह्यात या नराधमावर कोणती कलमं लावण्यात आली आहेत आणि त्यात कोणत्या शिक्षेची तरतूद आहे हे जाणून घेऊयात कायदेतज्ञांकडून.
पॉक्सोची जी कलमं आहेत त्याच्यामध्ये सेक्शन 4मधलं आपल्याला दिसेल की पेनेट्रेटिव्ह सेक्शुअल असॉल्टचं कलम लावण्यात आलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये कमीत कमी 7 वर्षांची शिक्षा आहे आणि जास्तीत जास्त लाईफ होण्यापर्यंत, लाईफ इम्प्रिझनमेंटपर्यंत ही शिक्षा होऊ शकते. 8मध्ये दिलेलं आहे की जे कोणी पनिशमेंट जी दिलेली आहे ती पण सेक्शुअल असॉल्टसाठी दिलेली आहे. तर यानुसार त्यांना 3 वर्ष ते 5 वर्ष शिक्षा आरोपीला होऊ शकते. 10मध्ये जी शिक्षेचं प्रावधान आहे ते ॲग्रवेटेड सेक्शुअल असॉल्टसाठी आहे. तर जे कोणी ॲग्रवेटेड सेक्शुअल असॉल्ट केलेला आहे ज्या आरोपींनी असं लक्षात येईल त्यांना 5 वर्ष ते 7 वर्ष अशी शिक्षा आहे. 65(2) मध्ये आहे 12 वर्षांच्या वयाच्या पेक्षाही कमी वय असलेल्या जेव्हा पीडित असते मुलगी तेव्हा आपण हा जो आहे सेक्शन हा बघतो की लावण्यात येतो आणि ह्याच्यामध्ये पण इम्प्रिझनमेंट ऑफ लाईफची प्रावधान आहे. जिथे सेक्शुअल फेवर्सची डिमांड आहे किंवा पॉर्नोग्राफी दाखवण्यात आली आहे किंवा काही असं करण्यात आलेलं आहे की ज्याच्यामुळे आपल्याला म्हणता येईल की तिथे पण सेक्शुअल हॅरासमेंट झालेलं आहे आणि त्यामध्ये 3 वर्ष शिक्षा किंवा इम्प्रिझनमेंट किंवा दोन्हीही अशा शिक्षा देण्यात आलेल्या आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.